नमस्कार मंडळी, MTO's kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण क्रिस्पी कचोरी बनवणार आहे. चला तर मग बघूया. चला तर मग आपण क्रिस्पी कचोरी बनवण्यासाठी 2 कप मैदा घेतलेला. आपण 1 चमचा असा ओवा कुसरून घेणार आहे, जेणेकरून सगळीकडे वास लागेल. चवीनुसार मीठ. कचोरी क्रिस्पी होण्यासाठी मी 2 चमचे तेल घालत आहे. तुम्ही गरम पण करू शकता, मी असंच घालत आहे. आता तेल छान प्रकारे आपण सगळ्या मैद्याला लावून घेऊ. बघू शकता आपण अशा प्रकारे चांगल्या प्रकारे तेल लावून घेणार आहे मैद्याला. बघू शकता अशी मुठ्ठी वळायला लागली की समजायचं आपलं तेल छान प्रकारे मैद्याला लागलेलं आहे. जास्त पण घट्ट पीठ मळून घ्यायचं नाही, थोडं मऊसरच ठेवा, जेणेकरून कचोरी कडक आणि क्रिस्पी होईल. थोडं थोडं पाणी घेऊन चांगल्या प्रकारे कणिक मळून घ्या. बघा किती छान प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त पण पातळ ठेवू नका. आता ह्याला आपण 10 मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवणार आहे. 2 चमचे धने घेत आहे, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशोप, थोडीशी कस्तुरी मेथी, 4 ते 5 हिरव्या मिरच्या छानपैकी बारीक करून घेऊ. बघा अशा प्रकारे बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी 1 चमचा चाट मसाला घालत आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे मसाला बारीक करून घेतलेला आहे. चला तर मग आपण आता बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. मंडळी लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. नक्की recipe ट्राय करा. अजून कोणती recipe हवी असेल तरी पण कमेंट करा. तुम्ही कशा प्रकारे बटाटा करता ते पण सांगा आम्हाला. चला मंडळी, आपली कढई तापलेली आहे. आता यामध्ये मी 2 चमचा तेल घालत आहे. तेल तापलेलं आहे. आपण केलेला चांगल्या सुगंधाचा मसाला टाकू. सुगंध काय भारी येतोय. चांगल्या प्रकारे हलवून घ्या. यामध्ये मी 1 चमचा हळद घालत आहे. लाल मिरची पावडर 1 चमचा. मी 2-3 बटाटे चांगल्या प्रकारे मॅश करून टाकत आहे. हातानेच मॅश करा.
मंडळी, तुमच्याकडे जसे तिखट खात असेल तशा प्रकारे मसाला ॲडजस्ट करून घ्या. चवीनुसार मीठ, कोथिंबीर. तुमच्याकडे जास्त असेल तर जास्त टाका, त्यात काही विषय नाही. जाऊ द्या, जोक्स करायला पाहिजे माणसांनी, हसायला पाहिजे दिवसभर. हसत राहा मंडळी. आलूची फिलिंग बघा किती चांगल्या प्रकारे झालेली आहे. आणि नक्की recipe ट्राय करा आणि हसत राहा. कमेंटमध्ये सांगा कशी झाली आणि कमेंट करा अजून कोणती recipe तुम्हाला माझ्याकडून ऐकायला आणि बघायला आवडेल. आता आपण प्लेटीत मसाला काढून घेतलेला आहे. कचोरी बनवण्यासाठी सुरुवात करूया. बघा, मी छोटासा गोळा घेतलेला आहे. छान प्रकारे गोल करून त्याला थोडंसं लाटून घेणार आहे. आता यामध्ये आपण फिलिंग भरून घेणार आहे. चांगल्या प्रकारे बंद करून घ्या. हाताने प्रेस करा. बघा, आपली कचोरी तयार आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या कचोरी करून घेऊया. तेल गरम करून घेतलेलं आहे. बारीक गॅसवर चांगल्या प्रकारे गोल्डन फ्राय होऊस तर तळून घ्या. बघा किती छान प्रकारे आपली कचोरी झालेली आहे. recipe नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.